व्हायरस आलेला आहे. आर एस व्ही व्हायरसचं नाव आहे. ऑक्टोबर महिन्यात दोन हजार पंचवीसमध्ये एकशे पंचवीस के एकशे चोवीस ते एकशे पंचवीस केसेस सापडले. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता दीड वाजलेले आहेत. परी बेला स्कूलमधनं आल्या, मग त्यांचं आंघोळ वगैरे सगळं आवरणं झालं, पोणी छान बांधली, त्यांचे केस वगैरे व्यवस्थित केले आणि त्यांना आता जेवायला देते मी. आणि Luxembourg मध्ये सध्या आता एक व्हायरस आलेला आहे, तर त्याबद्दल सुद्धा मला तुम्हाला सांगायचं आहे, थोडीफार माहिती द्यायची आहे. तर मग इथे कसे रूल्स वगैरे काय काय आहे ते सांगते. तर बेलाची पण बघा छान आवरून झालं, दोन पोणी घातले छान तिने ना, पोणीच घातले ना छान, आणि परीचं पण
हॅलो मम्मी, घेऊ मम्मी, हे आपल्यासाठी आहे का?
हा घे, हा घे. तर आता त्यांच्यासाठी आता त्यांना जेवायला देते आणि त्यासोबतच माहिती का मनोज म्हणताय, कोमल किती दिवस झाले म्हणे तू असं काही स्पेशल काही बनवलंच नाही. तर मी त्यांना म्हटलं आता एवढी धावपळ चालू आहे आणि आपल्याला म्हणजे वेळच मिळत नाही आहे. नॉर्मल आपला जो वरण भात भाजी पोळी असतो तो स्वयंपाक होतो किंवा नॉर्मल आपण बनवतो तेच झालं. असं काही स्पेशल तुम्हाला माहिती आहे संडेच्या दिवशी मी स्पेशल काही ना काही बनवत असते, पण आता ते सॅटर्डे संडेला पण आहे ना पॉसिबल होत नाही, कारण सॅटर्डेच्या दिवशी ना पण बाहेर जाणं असतं, काही काम असतं ती करायची असतात. त्यामुळे आता एवढ्या दोन तीन आठवड्यामध्ये ना सध्या तरी काहीतरी असं स्पेशल बनवणं झालं नाही. तर त्यांना विचारलं काय खायचंय तुम्हाला, त्यांनी सांगितलं कोमल आहे ना बाहेर खूप जास्त थंडी आहे तर मला ना छोले भटुरे खायचे आणि छोले भटुरे खायची खूप इच्छा झाली आहे. तर म्हटलं ठीक आहे, तर संध्याकाळी मी छोले भटुरे बनवणार आहे, पण आत्ता त्यासाठी मला छोले भिजवायचे आहे. आणि मी भटुऱ्याचं पीठ कसं बनवलं तुम्हाला माहिती आहे, मी एक स्पेशल व्हिडिओ छोले भटुऱ्यावरच बनवला होता, तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वांना खूप आवडला होता आणि ते भटुरे इतके छान फुलले होते. तर थोडंफार मी ते भटुऱ्याचं जे आहे ना ते पीठ मला असं आठवत आठवत नाही मी शेअर केलं होतं का नाही, मी बघते एकदा ब-, एकदा परत चेक करते मी. आणि भटुऱ्याचं पीठची जी रेसिपी मी शेअर नसेल केली ना तर नक्की तुमच्यासोबत शेअर करणार मी. खूप मस्त झाले होते भटुरे. आणि छोले छोले पनीरची मी तेव्हा भाजी बनवली होती, पनीर पण घेऊन आलेले आहे, पण त्या भटुऱ्यांमध्ये मला ना पनीर ची स्टफिंग करायची आहे. मागच्या वेळेस पण सेम मी तसं केलं होतं. हे बघा आमच्या घरात असंच चालतं काय ना, असं स्वयंपाक किचनमध्ये आली का मग आमचं ना नुसतं असं चिटकणं असतं, मम्मा मम्मा मम्मा, मग किशी करणं असतं मम्माला, हो ना.
मम्मा
<laughs> तर चालूच असतं दिवसभर. म्हणजे अवती परी बेला परी बेलाच नाही, परी पण अवती भोवतीच असते कंटिन्यू माझ्या.
मम्मा
आणि मग त्यांच्याशी गप्पा मारता मारता माझा स्वयंपाक होत असतो.
मम्मा
चला आता लागते कामाला.
मम्मा मला मम्मा मला शिकवत असते. मम्मा
शिकवत असते तिला ना खूप जाणून घ्यायचं असतं का तू ही भाजी कशी बनवली, मग तू ऑमलेट कसं बनव, ऑमलेट तर ती आता माहिती का तिच्या हातानेच ऑमलेट बनवते.
मी सगळे एवढं लवकर होते विकेंड्सला.
हा
मम्मा अं, वरती ना मासवरती रेडी होत असते.
हां
मी अं, मला भूक लागली असते म्हणून मी ऑमलेट बनवते.
हां तिला भूक लागलेली असते तर ती लगेच ऑमलेट बनवते ती तिच्यासाठी. इवन बेलाला सुद्धा आहे ना फ्राय ऑमलेट आवडतं, तर बेलाला दोन एगचं आहे ना ती ऑमलेट बनवून देते. तर तिला पॅनकेक्स पण ती बनवायला शिकलेली आहे.
आणि वॉफल्स, बॉइल्ड एग्स,
आणि तिला आणि वॉफल वॉफल्स पण ती आहे ना स्वतः बॉईल एग्स पण करता येतं तिला, वॉफल्स बनवता येतं. आणि मला बघून बघून आहे ना तिला इतकं आवडतं, मम्मा मला पण मग केक पण तिला येतं.
मग केक केक
अरे किती सारे पदार्थ, तू टेन इयर्सची बाबू किती सारे पदार्थ आता शिकली.
आणि मला पण नाही माहित.
आणि तुला हिला नाही माहिती. पण मग आपण आता आता बेलाला पण शिकू.
मी बेला शिकवत असते, पॅन मी बेलाला शिकवत असते वॉफल्स कसं बनवायचं.
हा आता बेलाला पण हळूहळू शिकू आपण. ओके,
आता मी असे मोठे होणार.
मग तू मोठी होणार, मग करणार.
मम्मा, तुम्ही आपल्याला चॉकलेट दिलं, मग मी तुला एक चॉकलेट.
हा thank you बाबू. पण आता मला नाही खायचं, मी नंतर खायला. ओके, किती गडबड असते ना.
मम्मा, खाऊ नको.
हे इथे ठेवते मी. ओके <laughs> चला मग आता मी यांच्या जेवणाचं बघते आणि बोलते.
नाही, बस करतो उद्या.
सर्वात अगोदर छोले भिजवते मी, कारण की हे खूप इम्पॉर्टंट आहे. हे भिजवल्यावर मग इझिली आपल्याला बॉईल करता येतात. आणि पिठाचं काही नाही एवढं, गरम पाणीच आता आहे सिंकमध्ये, तर गरम पाणीच ऍड करते मी. आता याच्यामध्येच गरम पाणी आहे तर गरम पाण्यामध्येच मी आता भिजवते. आता छोले भटुरे बनवायचे म्हटलं तर सगळ्यात अगोदर ना हे छोले ना मी कुकरमध्ये बॉईल करून घेते. आणि अजून फ्लेवरफुल होण्यासाठी मी यामध्ये थोडेसे गरम मसाले सुद्धा ऍड करणार. मीठ ऍड केलं मी. नंतर मग गरम मसाला टाके, आखे गरम मसाला टाकायची गरज पडत नाही. तेजपत्ता, लवंग, काळी मिरी, एक वेलची, परत स्टार फूल आणि दालचिनी असं टाकते मी. बाकीचे गरम मसाले एक्स्ट्रा यामध्ये काढून ठेवते मी. आता भटुऱ्याचं पीठ मी मळून घेते. आता भटुऱ्याच्या पिठामध्ये काय घेतलं, मैदा घेतला अडीच कप, त्याच्यामध्ये तीन चार चमचे रवा घेतला, त्याच्यामध्ये बेकिंग पावडर थोडंसं, बेकिंग सोडा, दही, मीठ, थोडीशी साखर, हे सगळं टाकून थोडंसं दही, हे सगळं टाकून आता हे मळून घेते मी. आणि जेवढं जास्त आहे ना हे पीठ ठेवणार ना तेवढं जास्त आहे ना सुंदर असे भटुरे होतात, मस्त फुलतात. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं. आणि इथे एका साईडला छोले सुद्धा मी कुकरमध्ये लावलेले आहे, ते पण भिजले चांगले. आणि इथे एका साईडला चहा होत आहे.
परी घर आवरायला बघा मला कशी मदत करते कधी कधी, आणि तिला सांगितलंच नाही मी, तिला सांगायची गरज पडत नाही, पण सगळं सगळं जसं मी आवरते ना तसं ती मला बघून बघून सगळ्या गोष्टी शिकते. आणि हे बघा आता सगळं थोडं सामान आणलं होतं तर तिच्याच मनाने सगळं तिने हे काढलं, बरण्या वगैरे काढल्या आणि हे सगळं क्लीन करून घेतलं आणि आता हे सगळं करते बघा. अशी अशी गुणी मुलगी माझी, गुणी मुलगी.
ते आता हे पहिले किती अम, पहिले जागा पण नव्हती, आता बघ ना किती जागा राहिली.
हो ना, बघ ना. आणि असं असतं ना, मुलं मोठे झाले ना तर त्यांना ना या गोष्टींना सांगायची गरज पडत नाही, कारण की आपल्याला काम करताना ते बघत असतात लहानपणापासून. ती काही खूप मोठी नाही झालेली आहे, दहा वर्षाचीच आहे, पण ती बघते. आता थोडं सामान आणलं होतं तर ती ठेवते, तिला माहिती आहे आता मम्मी स्वयंपाकामध्ये बिझी आहे. साडेचार वाजलेले आहे आता संध्याकाळचे आणि लवकर लवकरच स्वयंपाकाला सुरुवात केली मी, म्हणून ती इथं चालू आहे एक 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 एक. म्हटलं बघूया कसं करते ती, तर एकदम व्यवस्थित सगळं अरेंज करते. आणि त्याचबरोबर आज आहे शुक्रवार, मागच्या आठवड्याला बरोबर आजच्याच दिवशी हळदी कुंकू होतं आणि बघा ना एवढा एक आठवडा निघून पण गेला, इतके पटकन दिवस निघून जात आहे समजतच नाही. आणि यावेळेस आहे ना माझी ना तयारी चालू होती, घरातलं आवरणं, कुकिंग म्हणजे स्वयंपाक करून झाला होता, आवरणं चालू होतं माझं आणि पावणे सहा पर्यंत माझी तयारी सुद्धा झाली होती आणि मस्त मजा आली होती मागच्या वेळेस. मागच्या आठवड्यात हळदी कुंकू ना खूप खूप मस्त झालं होतं. परी बेलाने पण खूप एन्जॉय केला, कारण की त्याची ती परी आणि बेलाचे पण फ्रेंड्स आले होते, तर त्यामुळे मग त्यांना पण खूप मस्त आनंद झाला होता. तर बरं आहे म्हटलं चला या गोष्टी थोडाफार तुमच्यासोबत शेअर करते, तर मला चांगलं वाटतं असं बघून. चला आता साईड बाय साईड स्वयंपाक पण होत आहे, चहा मगाशीच घेऊन झाला आणि आता थोडं बस आणि नंतर बोलते. तुम्हाला माहिती आहे इकडची थंडी खूप अशी डेंजर असते, म्हणजे कंटिन्यू पाऊस, परत वारा, बर्फ आणि सडनली ना वेदर चेंज होत असतं. तर मग हे ज जसं वेदर असतं ना तर त्या वेदरनुसार आहे ना म्हणजे तब्येत पण खराब होते, म्हणजे थोडंसं काम करायची इच्छा होत नाही, थोडंसं लेझी फील होतं आणि एकदम असं स्लो होऊन जातं थोडंसं. आणि त्याच्यामध्ये मग असं एनर्जी तेवढी पाहिजे तेवढी नाही राहत. पण समर जसं येतं ना तर समरमध्ये कसं लगेच आपण नॉर्मल जसं काम करतो ॲक्टिव्ह होऊन जातो, तर तसं ते वेदरचं आहे ना थोडंफार आहे ना वेगळं असतं. पण सध्या ना Luxembourgमध्ये व्हायरस आलेला आहे, आर एस व्ही व्हायरसचं नाव आहे. ऑक्टोबर महिन्यात दोन हजार पंचवीसमध्ये एकशे पंचवीस के एकशे चोवीस ते एकशे पंचवीस केसेस सापडले होते. तर ते त्या व्हायरसचं कसं आहे माहिती का, घशाला खवखव होते, पण स्पेशली लहान मुलांना जास्त अफेक्ट होत आहे, म्हणजे दहा वर्षापर्यंतचे जे मुलं आहे ना त्यांना जास्त अफेक्ट होत आहे. मग त्याचं म्हणजे तो व्हायरस कसा आहे, स्पेशली लहान मुलांना काय होतं, घशाला खवखव होते, त्याच्याने ताप येतो, परत थोडंसं लूज होतं, लूज पडल्यासारखं वाटतं मुलांना आणि त्याच्यामुळे ना मुलं ॲक्टिव्ह नाही राहत. तर असे केसेस आहे ना खूप जास्त बघायला मिळाले. म्हणजे ऑक्टोबर महिन्यात तर तो व्हायरस आढळला होता, पण जानेवारी महिन्यामध्ये परत ते स्टार्ट झालं आणि खूप मुलांना त्याचा त्रास झालेला आहे आणि खूप मुलं ना शाळेत सुद्धा जात नाहीये.
तर जेव्हा असा व्हायरस वगैरे थंडीमध्ये मोस्टली आहे ना होतो ना, तर मग गव्हर्नमेंट काय करते, स्कूलला अलर्ट करते. म्हणजे स्कूलमध्ये सांगते का लहान मुलांना सांगा असा असा व्हायरस आहे, तर काळजी घ्यायला सांगा, पॅरेंट्सला सांगा. मग स्पेशली मेल्स वगैरे येतात आणि लहान मुलांना हे पण सांगितलेलं आहे, चांगल्या पद्धतीने हँडवॉश करा, दिवसातनं चार पाच वेळा हँडवॉश करा, बाहेर जाऊन आलं तर मग हँडवॉश करा, जेवणाच्या अगोदर हँडवॉश करा. ते तर आपण करत असतो, पण लहान मुलांचं कसं असतं तुम्हाला माहिती आहे, खेळतात मग नकळत त्यांना तोंडात बोट टाकतात, म्हणजे हात असा टाकला जातो किंवा हँडवॉश न करता काही खाल्लं जातं. तर अशा वेळेस अशा वेळेस सुद्धा ना मुलांना त्रास होतो. आणि आता सध्या ते केसेस जास्त वाढल्यामुळे काय करते, परिबेलाची मी आणखीनच काळजी घ्यायला लागली. आल्याला तुम्ही खूप वेळेस बघितलं असेल, आल्याला हँडवॉश करा, कपडे सगळं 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 लगेचच मी त्यांना क्लीन करायला सांगते. आणि समरमध्ये या गोष्टी होत नाही, थंडीमध्येच या गोष्टी होतात. आणि लहान मुलं तर त्या व्हायरसमुळे आजारी पडतात, पण थंडीमुळे काय होतं, एवढा जबरदस्त त्रास होतो ना का बॉडीमध्ये ना एवढं पेन व्हायला लागतं आणि थोडं स्लो होऊन जातो, बॉडी एवढी पेन होते, एकदम असं डाऊन झाल्यासारखं वाटतं. पण मग स्वतःला एनर्जेटिक ठेवण्यासाठी तुम्हाला माहिती मी काय काय करत असते, काम करत असते, बाहेर जाते येते, स्वतःला ॲक्टिव्ह ठेवते, त्याच्यामुळे कसं माझा दिवस निघून जातो. पण कधीतरी असं होतं कामाचा लोड आणि वेदरमुळे मी पण आहे ना कधी कधी डाऊन होते आणि ते नॅचरल आहे. असं नाही का थकलं, मी नेहमी म्हणत असते थकलं कोमल का थकल्यासारखं, कारण की इथलं वेदरच तसं असतं आणि त्यामुळे ना तुम्ही डाऊन होतातच. आणि त्यामुळे मग मला असं वाटतं, आणि लक्झमबर्गमधलंच सांगते मी, लक्झमबर्गमध्ये हा व्हायरस आहे, बाकीच्या कंट्रीजमधलं मला एवढा आता एवढी आयडिया नाही आहे. आणि साईडला तुम्हाला ना मी पोस्ट पण दाखवते का किती केसेस झाल्या, दोन हजार पंचवीसपासून स्टार्ट झालं ऑक्टोबरला आणि आता जानेवारी महिन्यामध्ये पण आहे. आणि मला असं वाटतं इथल्या इथल्या गोष्टींना मी थोड्याफार तुमच्यासोबत शेअर करत असते, तर त्यामुळे मी आहे ना मध्ये मध्ये अशी माहिती देत असते. तर I hope तुम्हाला सुद्धा ती माहिती ऐकून चांगलं वाटत असेल का. परीची बेलाची स्टडी करणं, झोपली ती दोन तास झोपली होती ॲक्च्युली, आणि झोप झाल्यानंतर आता ती स्टडी करते आणि परी पण मागे ना स्टडी करते तिथे. त्याचा स्टडीचा टाइम झालेला आहे बघा, सहा वाजलेले आहे. आणि साईड बाय साईड माझा स्वयंपाक पण होतोय, छोले बनवून झाले, आता फक्त भटुरे बनवायचे राहिले आणि गरम गरम आता तिघांना मी वाढणार. तर चला आता मी जाते किचनमध्ये आणि नंतर बोलते. आता हे तर बनवून झालेले आहेत छोले, आता हे भटुरे बनवते आणि मागच्या वेळेस सारखेच एकदम मस्त फुलत आहेत. हे बघा एकदम मस्त असे ना भटुरे झालेले, मस्त फुललेत ना, फुलले पण आहे आणि एकदम फ्लफी पण झालेले आहे. जेवण झालं जस्ट आणि छोले भटुरे इतके मस्त झाले होते ना आणि नेहमीसारखे एकदम असे फुलले होते एकदम. आणि अडीच तास मी ते जे पीठ आहे ना ते भिजवलं होतं, त्यामुळे कसं भटुरे खूप छान होतात. आणि यावेळेस मागच्या वेळेस ना मी छोले पनीर बनवली होती, यावेळेस नॉर्मल जी पनीरची भाजी भाजी मी बनवते ना तशी बनवली. आणि सर्वांना मी गरम गरम वाढलं आणि सगळ्यांनी पोटभर जेवण केलं आणि सगळं लगेचच किचनचं आवरलं आणि बसले मी. आज आहे फ्रायडे आणि उद्या आहे सॅटर्डे संडे, आरामात सगळं असणार आहे. तिला ना मेडिसिन देते. झोपली होती दोन तास ना, बरं वाटतं आता, फ्रेश वाटतंय तुला? उठल्यावर आहे ना मग तिने होमवर्क केला आणि त्यानंतर मग जेवण केलं. मग आता तिला मेडिसिन दिली पंधरा वीस मिनटानंतर. आणि स्कूलमधनं आल्यानंतर पण दमून जातात. वेदरमुळं तुम्हाला सांगितलं ते असताना सकाळी लवकर निघतात ते, साडेसातलाच निघतात स्कूलला. मग साडेसातला निघाल्याच्या नंतर घरी येतात साडेचारला आणि मग एवढं खेळणं असतं, उड्या मारणं असतं, त्यामुळे एकदम दमल्यासारखं होतं. आणि त्यामुळे मग तिला आहे ना तिचं आवरलं ना तिला एकदम चांगली झोप लागली एकदम. तर असा होता हा आजचा व्हिडिओ आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.